मित्रांनो नमस्कार, मी आपला मित्र जगताप राजकुमार आपल्या एका ह्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आहे, खूप मजेशीर आहे आणि सोबतच तुम्हाला या सगळ्या प्रश्नातून बाहेर काढणारही आहे. आता महाराष्ट्रातील रा राजकारणाला लागलेली कीड ही कोण आहे हे तुम्हाला मी नव्यानं सांगायची काही गरज नाही, पण बारामतीच्या करामती काकानं म्हणजेच साडेतीन जिल्ह्याचे माननीय जनता राजा शरदचंद्रजी पवार साहेबांनी उद्धव ठाकरेंना उघडं पाडलंय म्हणा किंवा नागडं केलंय म्हणा किंवा त्यांचं राजकीय जे अस्तित्व आहे ते जर त्यांनी पूर्ण बरबाद केले असं म्हणा, आणि त्यांनी राऊतांचा पोपट केलाय आपल्याला ह्या ठिकाणी असंही म्हणता येईल. आता नेमकं असं झालंय काय, हे शरद पवारांविषयी बोलले कोण, शरद पवारांना एक्सपोज कोण केलंय, ह्या सगळ्या गोष्टी आपण बघणार आहोत. आता महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये किंवा देशाच्या राजकारणामध्ये एक शरद पवारांचं एक मोठं नाव आहे, ते काड्या करण्यामध्ये असो किंवा राजकारण खेळण्यामध्ये असो. शरद पवार हे बरमुडा ट्रँगल आहे हे नेहमी भाऊ तोरसेकर म्हणतात, कारण जो कोणी त्या ट्रँगल जवळ जाईल ते आपोआप आपल्या आकर्षणानं तो आतमध्ये खेचून घेतो, हे असे पवार साहेब आहेत. पवार साहेबांचा कुणाच्या डोक्यावरती हात असेल तर तो जो भस्म होतो भस्मासुरासारखा, असंही बोललं जातं या राजकारणामध्ये. आता शरदचंद्रजी पवार यांनी उद्धव ठाकरेंना सोबत घेतलं का घेतलं का नाही घेतलं, घ्यायची कारणे काय आहेत, म्हणजे सत्तेसाठी घेतलं काय, हे सगळं बघणंही खूप महत्त्वाचं आहे. दाखवायचे दात वेगळे आहेत आणि खायचे दात वेगळे आहेत हे महाराष्ट्राला पूर्वीच माहीत आहे, पण उद्धव ठाकरे साहेबांना ह्या गोष्टी कळायला पाहिजे होत्या त्यावेळेस. नाही, वैचारिक मतभेद असू शकतात किंवा काळानुसार पक्ष जे नेतृत्व आहे किंवा एक पक्षाचं जे विचारधारा आहे ते थोडीफार बदल होऊ शकते, किंवा स्वबळावर लढणे किंवा स्वतःचं अस्तित्व अबाधित ठेवण्याचा हक्क प्रत्येकांना आहे, त्यामध्ये आपण मुळात हस्तक्षेप करत नाही. पण या ठिकाणी दुसऱ्याच्या बापासाठी आपल्या मिशा काढणं हे म्हणजे पूर्णपणे मूर्खपणा आहे आपल्याला या ठिकाणी असं बोलता येतं. आता एकेकाळी दिमाखामध्ये डोलणारी शिवसेना, दिमाखात डोलणारे मावळे, कार्यकर्ते, शिवसैनिक आणि जशी जे भगवं धडधडणारा ध्वज आहे तो अगदी मानामध्ये हा डोलायचा. पण जे काही ह्या मधल्या काळामध्ये जे काही महाराष्ट्रानं पाहिलं, जे काही लोकांनी पाहिलं, याच्या माध्यमातून जो काही आदराचं स्थान होतं ते एक आदर होता, तो आदर न सांगताच गळून पडला.
कारण शिवसेनेला, बाळासाहेबांना लोकांनी भरभरून प्रेम केलं आणि आत्ताही बाळासाहेबांना प्रेम लोक करणारे आहेतच. बाळा बाळासाहेबांसाठी, शिवसेनेसाठी जीव द्यायला अजूनही कित्येक शिवसैनिक आहेत. पण या ठिकाणी त्यांचा भ्रमनिरास कोणी केला असेल तर ह्या दोन तीन लोकांनी केला आहे. स्वतःच्या मर्जीनं पक्ष चालवणे, स्वतःच्या मर्जीतले आणि मर्जीनं सगळा कारभार ठेवायचा, म्हणजे लोकांचा फक्त वापर हा सतरंजा उचलायला करायचा, हे लोकांना कळून चुकले. आणि यांच्याच विरोधामधील जे एक नेतृत्व आहे ekanth shinde, हे लोकांचा वापर करत नाहीत, आपला वापर हा लोकांसाठी होऊ देतात. हाच फरक आहे वापराचा. लोकांचा वापर करणे आणि आपला स्वतःचा वापर लोकांना देणे यामध्येच मित्रांनो खरं राजकारण आहे. या गोष्टी ज्या लोकांना कळाल्या, ज्यांना गोष्टी समजल्या नेमकं राजकारण काय आहे, राजकारणामध्ये टिकून राहण्याकरता काहीतरी कुर्बानी द्यावीच लागते आणि ह्या कुर्बानीशिवाय काही भविष्यामध्ये साध्य होत नाही. अशा अनेक कुर्बान्या ह्या महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये दिल्या गेल्या आहेत. पण ज्या वेळेस ह्या ज्या कुर्बानीला माहीत आहे आपण भविष्यामध्ये कुर्बान होणार आहोत, तरीही रिस्क घेणं म्हणजे निव्वळ पोरखटपणा आहे. आता यांचेच चुलत भाऊ राजसाहेब ठाकरे, त्यांचा मनसे पक्ष आणि शिवसेना uddhav thackeray हे दोघं एकत्रित येऊन परत नव्यानं बांधणी करतात, अशी चर्चा चालू आहे. आणि याच्या माध्यमातून एक संजय राऊतांनी एक व्हिडिओ पोस्ट केला आहे ट्विटरला, म्हणजे एक्सला. एक कार्टूनचं पुतळा आहे, त्याच्या बुडाला आग लागते आणि ते गोल गोल फिरतो. म्हणजे raj thackeray साहेब, uddhav thackeray साहेब हे दोघं एकत्रित आलेत, लोकांच्या बुडाला आग लागेल, त्यांना हे दाखवायचे त्या व्हिडिओच्या माध्यमातून. पण नेमकं बुडाला आग लागायचा प्रश्न येतो येतच नाही. मुळात raj thackeray यांची भूमिका हे सर्वांना माहिती आहे कशी, आणि raj thackeray यांच्यासोबत राहतील तेही म्हणजे आता uddhav ठाकरेंची भूमिका कशी आहे, ते वक्फला सपोर्ट करतात, म्हणजे जे हिंदू विरोधी आहेत ते त्यांना सपोर्ट करतात. मग raj thackeray साहेब ह्या लोकांना सपोर्ट करतील का जे हिंदूंच्या विरोधामध्ये आहेत? भोंगे काढा म्हणाले raj thackeray, नेहमी हिंदुत्वावरती परखड मत मांडणारे raj thackeray ह्या गोष्टी करतील, हा एक मोठा प्रश्न या ठिकाणी होतो. आणि जर ठीक आहे दोघांची युती झाली तर असा कुठला फरक ह्या महाराष्ट्राच्या राज राजकारणामध्ये पडणार आहे? तर दोघांचंही जे राजकीय अवस्था आहे सगळ्यांनी पाहिले, फक्त एक होऊ शकतं जर मराठी भाषेच्या माध्यमातून, मराठी माणसाच्या माध्यमातून जर दोघं एकत्रित आले तर काय होईल?
कारण राजकारण हे लोकांवर अवलंबून असतं, कुठल्याही नेत्यावरती राजकारण अवलंबून नाही. राजकारण नेत्यांचं राजकारण हे लोकांवरती आहे आणि लोकांचा कौल कुठं आहे हे सुद्धा गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. मग संजय राऊतांनी बोलता बोलता ही गोष्ट बोलून टाकली. हे तर सगळे रुमर्स चालू आहेत, कुणी आटी घालते, कोणी शर्ती घालते, मला हळी द्या तुम्हाला मी टाळी देतो, ह्या ज्या गोष्टी चालल्या आहेत ह्या गोष्टी सर्वांना ख्यात आहे, सगळ्यांना माहीत आहे. कारण त्या लोकांना टोमण्याशिवाय असं बोलल्याशिवाय यांचा तोंडातील जो घास आहे तो खाली उतरणार सुद्धा नाही. कारण त्यांना जसं बीपीच्या माणसाला बीपीची गोळी पाहिजे टायमाला, तसं यांना भोंगळाला सकाळी नऊचा भोंगा पाहिजेच, हे पूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे. मग या ठिकाणी जो तुम्हाला मला महत्त्वाचा मुद्दा सांगायचा आहे तो मुद्दा बघा. उद्धव ठाकरेंना हिंदुत्वावरती चाल करायला सोडलं कोण? बारामतीचे काका. पण त्यांचाच पुतण्या हा सत्तेमध्ये जाऊन बसलेला आहे, आपला पक्ष घेऊन, आपला पक्ष हा शाबूत ठेवून. या ठिकाणी ही गोष्ट पाहणे महत्त्वाचं आहे. मग आता ही सगळ्यात मोठी खेळी आहे पवारांची, पण ते कळायला शंभर जन्म घ्यावे लागतात हे संजय राऊतच म्हणतात. म्हणजे त्यांनाही अजून शरद पवार कळले नाहीत. जे शरद पवार पूर्ण महाराष्ट्राला कळाले पण संजय राऊतांना अजून कळले नाहीत, कारण ते म्हणतात ते कळण्यासाठी अजून शंभर जन्म मला घ्यावे लागतील किंवा आपल्याला घ्यावे लागतील, मग शरद पवार कळतात. मग शरद पवार या जन्मामध्ये उद्धव ठाकरेंना हिंदुत्वावर त्यांनी सोडलं चाळ करून, पुरोगामित्व नावाचा किडा त्यांच्या अंगावर सोडून त्यांना हिंदुत्वाच्या विरोधामध्ये त्यांना उभा केलं. कोर वोटर आहे, कोर वोटर गेला. जो आता त्याकडे वोटर आहे तो वोटर हा पूर्णपणे काँग्रेसी वोटर आहे. uddhav thackeray यांच्या पाठीमागं हा काँग्रेसचा वोटर उभा आहे. आणि महत्त्वाची गोष्ट काय आहे, ते राहुल गांधी यांच्या भाऊजीचा मावस भाऊ भाऊ काहीतरी आहे, त्यांनी तर वक्तव्यच केलं आहे की महाराष्ट्रामध्ये काँग्रेस हरण्याचं एकमेव एकच कारण आहे uddhav thackeray. म्हणजे आता भविष्यामध्ये या लोकांची युती असेल माहिती नाही, पण जे खेळी जो खेळ पवारांना करायचा होता त्यांनी बरोबर करेक्ट केलाय. मग या ठिकाणी एक म्हण आहे, कधी एखादा डाव जिंकण्यासाठी स्वतःसुद्धा एखादा डाव हरला पाहिजे, आणि तेच शरद पवारांनी केलं. आपल्या अजित पवारांना त्यांनी सत्तेत बसवलं हे मी म्हणत नाही, हे संजय राऊत स्वतः म्हणतात. संजय राऊत म्हणतात तर शरद पवार अजित पवार हे एकच आहेत, ते वेगळे नाहीत, पण आम्ही आणि एस एन सी हे पूर्णपणे वेगळे आहेत. एस एन सी म्हणजे शिंदे साहेबांचं हिंदुत्व ते शिवसेना ही हिंदू लोकांनी लोकांनी मान्य केली आहे, पण ती शिवसेना आणि ही शिवसेना एक नाही, ह्या दोन्हीही वेगळे आहेत आणि आम्ही दोघंही वेगळे आहोत.
याचा अर्थ काय होतो विचार करा. आणि शरद पवार, अजित पवार हे एकच आहेत. ते नेहमी भेटतात, कसे भेटतात, जाऊन त्यांना जयंत पाटील भेटतात, का भेटतात, कुठे भेटतात, कसे भेटतात, चर्चा का असतात, ह्या सगळ्या गोष्टी राऊतांनी सांगितल्या. मग राऊतांना ह्या गोष्टी कळतात, पण त्यांना हे गोष्ट कळणार की एवढा कडवट माणूस, एवढा राजकारणातला एक दिग्गज माणूस, असा मोठा माणूस आहे, तो माणूस सत्तेमध्येही आहे, सत्तेबाहेरही आहे, दोन्हीकडे येते आहे. पण आपण आता नेमकं कुठं आहोत? आपण फक्त भांडुपला आहे आणि आपण फक्त मातोश्रीवरच आहे, ते पण वरच्या मजल्यावरती. वरच्या मजल्यावरून खाली यायला सुद्धा तुम्हाला वेळ भेटत नाही. त्या न भेटलेल्या वेळेमुळे तुमची जी आज अधोगती झालेली आहे पक्षाची, हे दयनीय आहे आणि हे दुःखदायक आहे. एक शिवसैनिक, एक महाराष्ट्रामधला एक असा चांगला प्रचंड असा लोकप्रिय पक्ष, यांची जी अवस्था आज करून ठेवलेली आहे, वाघाच्या मांजराच्या अंगावरती वाघाचं कातडं जसं पांघरवतात तशी काही अवस्था झालेली आहे. आणि स्वतः राऊत म्हणतात की काकांनी शरद पवारांनी ते एक आहेत. मग आता शरद पवारांची जी सेकंड युती आहे, पहिली युती त्यांची कोणा संघ आहे? भाजप संघ आहे, आणि दुसरी युती आहे शिवसेना संघ. एक माणूस एक पक्ष, दोघा संघ युती. हे मित्रांनो सगळं काही हे पॉलिटिक्स आहे, पण आपण कोणासोबत उभा आहोत हे महत्त्वाचं आहे. एक असं मोठं जंगल होतं, जंगलामध्ये आग लागली होती. आग लागल्यावर लोक पाहत होते, पक्षी पाहत होते. त्या ठिकाणी काही लोक आग विझवायचा प्रयत्न करत होते, पण त्या ठिकाणी एक लहानशी चिमणी आपल्या चोचीमध्ये एक चोचीत पाणी घ्यायची आणि ते पाणी जाऊन फुकायची त्या आगीवरती. त्याला एकेला माणसाने विचारलं, अगं एवढी मोठी प्रचंड अशी आग आहे आणि तुझ्या एका चुम्मा चुंचीमधल्या पाण्यानं काय होणार आहे? मग त्यावेळेस ते बोलले होते, ज्यावेळेस इतिहास लिहिला जाईल त्या जंगलातील आग विझवण्याचा, त्यावेळेस माझंही नाव त्या ठिकाणी घेतलं जाईल. माझं नाव हे आग पाहणाऱ्यामध्ये नसून माझं नाव आग विझवणाऱ्यामध्ये असेल. हीच सगळ्यात मोलाचा सल्ला त्या ठिकाणी देतो. ते इकडे उभे आहेत, उभे आहेत, पण याची नोंद त्या ठिकाणी घेतली जाईल. कारण प्रत्येक निर्णयामध्ये, प्रत्येक शासन निर्णयामध्ये, प्रत्येक कायद्यामध्ये त्यांचा होकार अर्थ असेल आणि त्यांचे जे पोचपावती आहे हे पोचपावती लोक त्यांना देतील, त्याची गरज नाही. पण या ठिकाणी हा सगळा घटनाक्रम बघितला आणि raj thackeray, uddhav thackeray यांना एकत्र काका येऊ देतील का, हा एक मोठा प्रश्न आहे. शरद पवार पारंपरिक पंचवीस वर्षाची युती तोडून त्यांना वेगळं केलं. अंगावरचं जे हिंदुत्व होतं ते खुंटीला अडकावायला भाग पाडलं. ह्या सगळ्या गोष्टी केलेला माणूस raj thackeray आणि uddhav thackeray यांना एकत्रित येऊ देईल का, तर कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला म्हणल्याप्रमाणे शरद पवारांनी राऊतांचा पोपट केलाय आणि उद्धवांचा काय केला खाली कमेंट करून सांगा. व्हिडिओ शेअर करा. परत नमस्कार, जय हिंद, वंदे मातरम.